कोल्हापुरातील prayag-chikhali येथील ग्रामपंचायतने एक ऐतिहासिक निर्णय घेतला. सरपंच rohit patil व ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी एकमताने घेतलेल्या निर्णयाचे गावकऱ्यांनी स्वागत केले आहे. गावातील जिल्हा परिषदेच्या केंद्रशाळेत पालकांनी आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित केल्यास त्यांचा चालू वर्षाचा घरफाळा माफ केला जाणार आहे. यंदाच्या झालेल्या ग्रामसभेत हा निर्णय घेण्यात आला आहे.
नमस्कार, मी अर्जुन संजय पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत prayag-chikhali. काल आमच्या पंचायतीच्या सर्व सदस्यांनी, सरपंच rohit patil व सर्व सदस्य यांच्या एकमताने आम्ही एक निर्णय घेतला की गावातील जिल्हा परिषद शाळा केंद्रशाळेला जे गावातील लोक आहेत त्यांनी जर आपल्या पाल्यांचं ॲडमिशन किंवा प्रवेश तिथं केला की आपण त्यांचा घरपाळा, चालू वर्षाचा घरपाळा माफ करायचं, असं एक ऐतिहासिक निर्णय म्हणण्यात काय वाव नाही, असा आम्ही घ्यायचा ठरवला आणि धाडसानं तो निर्णय घेतला. आणि मागच्या झालेल्या गावसभेत अनेक निर्णय घेतला की गावातील जी लोकं आपल्या वृद्ध आईवडिलांचा संगोपन करत नाहीत त्यांना कोणत्याही प्रकारचं ग्रामपंचायतीकडून मदत किंवा त्यांना वारसा हक्क न देण्याचा एक मोठा निर्णय आमच्या ग्रामपंचायतमार्फत आम्ही घेतलेला आहे.
त्याची तरतूद कशी करणार आहे? सरपंच मानधन ते देणार.
हां, आणि गावातील जो काय हा खर्च येईल बाबा, ह्या पाल्यांना ज्यांची बाबा घरपाळा आम्ही माफ करायचा ठरवला आहे, त्याची तरतूद आम्ही अशी केलेली आहे की आमचा जो मानधन आहे, जे काही मानधन शासनाकडून आम्हाला मिळते सदस्यांना आणि ग्रामपंचायत सरपंच किंवा उपसरपंचांना, त्याचं सगळं मानधन हे आम्ही ग्रामपंचायतला अदा करणार आहे.
किती विद्यार्थी असतील आणि कितीपर्यंत हे सुमारे खर्च असेल काय अपेक्षित?
खर्चाचं काय आम्ही काय असं हे केलेलं नाही, लागलंच तर आम्ही स्वखर्चानं सुद्धा करू, त्यात काय अडचण नाही आहे. पण 100% की 100% आम्ही प्रवेश तिथं निश्चित करू असा आमचा एक निर्धार आहे.
तुमच्या गावाला शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या शाळेचा इतिहास आहे.
शाहू महाराजांनी जिल्ह्यातली पहिली शाळा आमच्या एक इथं म्हणजे kolhapur जिल्ह्यातली पहिली शाळा शाहू महाराजांनी आमच्या prayag-chikhaliत चालू केली.
त्या शाळेचं संवर्धन होण्यासाठी.
त्या शाळेचं संवर्धन होण्यासाठी आम्ही हा अतोनात प्रयत्न करत आहे आणि 100% शेवटपर्यंत आमची जोपर्यंत कार्यकाळ आहे तोपर्यंत 100% प्रयत्न करू.